vanrakshak bharti प्रक्रिया दोन हजार पंचवीससाठीची जी प्रक्रिया आहे जाहिरात देण्यासाठीची ही सुरू झालेली आहे. या संदर्भातली अत्यंत महत्त्वाची अपडेट आलेली आहे. पाहू शकता यामध्ये प्रत्येक जे वनसंरक्षक आहेत, प्रत्येक जे वनबल प्रमुख आहेत, जे विभाग प्रमुख आहेत यांना याबाबतचं एक परिपत्रक पाठवण्यात आलं आहे. अंतर्गत परिपत्रक असून यामध्ये विषय पाहू शकता वनसंरक्षक वनरक्षक भरती प्रक्रिया दोन हजार पंचवीस राबवण्यासाठी यामध्ये शासनाचा संदर्भ आहे. हे शासन निर्णय जे आहेत शास दोन हजार बावीससाठीचे त्यानुसार पाहू शकता यामध्ये जी वरील विषयास अनुसरून जी भरती प्रक्रिया आहे ही भरती प्रक्रिया दोन हजार पंचवीससाठीची सरळ सेवा भरती प्रक्रिया राबवण्यासाठी कोटे जे कोट्याची जी बिंदू नामावली आहे ही बिंदू नामावली अद्ययावत करून ती पाठवण्यासंदर्भातलं हे अंतर्गत परिपत्रक जे आहे हे पाठवण्यात आलं आहे. मुख्य वनसंरक्षक या जे कार्यालय आहे या कार्यालयाअंतर्गत पाठवण्यात आलं आहे. तर या नमुन्यामध्ये जी प्रवर्ग आहेत या प्रवर्गानुसार रिक्त जागा किती आहेत त्या प्रवर्गानुसार रिक्त जागांची माहिती मागवण्यात आली आहे. म्हणजेच पाहू शकता ही भरती प्रक्रिया राबवण्यासाठीची जी जाहिरात आहे ही जाहिरात लवकरच येऊ शकते आणि या संदर्भातली ही अपडेट आहे. एकदा बिंदू नामावली मिळाली की बिंदू नामावलीनुसार विभाग जे आहेत, जे वनसंरक्षक बलप्रमुख आहेत, म्हणजे प्रत्येक जो विविध विभाग आहेत वनरक्षक पदासाठीची, तर विभागानिहाय वनरक्षक पदासाठीची जाहिरात ही जाहीर केली जाईल. पाहू शकता दव जवळजवळ दहा ते बारा हजारपेक्षा जास्त जागांसाठीची ही भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. या अगोदर आपण शासन निर्णय पाहिला होता, तर या शासन निर्णयामध्ये देण्यात आल्या होत्या की किती जागा यामध्ये रिक्त आहेत, जागांची माहिती यामध्ये दर्शवण्यात आली आहे. तर यानुसार पाहू शकता वनसेवक वनरक्षक या पदासाठीची तुम्ही तयारी करत असाल तर यासाठी या अगोदरच online test series T C S पॅटर्नवर आधारित किंवा I B P S घेणार असेल, म्हणजे कोणती जी संस्था घेईल यामध्ये कंपनी टी सी एस किंवा I B S I B P S, तर यानुसार पॅटर्ननुसार रिजनिंग, इंग्लिश, सामान्य ज्ञान, त्याचबरोबर पाहू शकता पाचशे प्लस तांत्रिक घटक म्हणजेच जी वनरक्षक पदासाठीचे जे त्या विषयाच्या आधारात प्रश्न विचारले जातात याचेसुद्धा प्रश्नसंच पी डी एफ स्वरूपात उपलब्ध आहेत. फक्त एकोणसाठ रुपयामध्ये हे उपलब्ध आहेत. दहा टेस्ट सिरीजसुद्धा उपलब्ध आहेत. नोकर भरतीचं मोबाईल ॲप्लिकेशन डाउनलोड करून ही टेस्ट सिरीज तुम्ही चेक करू शकता. पी डी एफसुद्धा त्यामध्ये उपलब्ध आहेत. पाचशे प्लस जास्त तांत्रिक घटकचे प्रश्नसंच यामध्ये उपलब्ध आहेत. तर याबरोबर पाहू शकता तुम्ही तयारी करत असाल तर ही जी बिंदू नामावली येणार आहे यामध्ये पेसा क्षेत्र वगळून जी जाहिरात येणार आहे त्यामुळे याच्यामध्ये कॉम्पिटिशन जे आहे ही खूपच जास्त असणार आहे, स्पर्धा. त्यामुळे तुम्हाला जर तुम्ही तयारी करत असाल तर खूपच जास्त अर्ज येण्यामुळे पाहू शकता एकशे पंच्याहत्तर ते एकशे ऐंशी गुण गुणांसाठीची तयारी करणं आवश्यक आहे, कारण एकशे सत्तरपेक्षा कमी हा नंबर लागणं अशक्य आहे. पाहू शकता सिलेक्शन होणं अशक्य आहे. त्यामुळे आत्ता जर तुम्ही तयारी केली तर एकशे पंच्याहत्तर एकशे ऐंशी तुम्ही घेऊ शकता आणि त्या पद्धतीने तुम्हाला तयारी करणं आवश्यक आहे. तर लवकरच जी जाहिरात जाहीर होऊन पाहू शकता त्यानुसार अर्ज प्रक्रिया सुरू होईल. या संदर्भातले अपडेट लवकरच प्राप्त होतील आणि या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.